मित्रांनो, बघू शकता तुम्ही प्रतीक गुंजाळ पोहण्याचा प्रयत्न आणि मस्त आता उन्हात बसलेला आहे. अवघा सातवीला आहे प्रतीक आणि मागच्या पाच सात दिवसापासून आपण रोज येतो इकडे पोहायला. प्रतीकचे काही मित्र पण आहेत, पण त्यांचे नाव आपण घेऊ शकत नाहीये कारण ते घरी सांगून येत नाही. चला प्रतीक, पोहून दाखव आता. अतिशय सुंदर असं पोहायला शिकलेला आहे तो. जा सर, उडी मारा.
हो सर, बाबा तिकडे.
खरंच छान. शिकतोय आता, तिसऱ्यांदा आणलंय त्याला.
बाबा एवढं.
हा, थोडं थोडं वाढलंय ना.
आणि मी जर अंगठ्यावरती जर का याच्यावर राहिलो ना.
हा.
अं, पप्पा, पूर्ण पाय टेकव का, कसं जाईल बघा.
मग
जमलं निम्याच्या वर.
बस, थांबा थांब थांब. हा हा हे बघा, साबण लावलेले कार्यकर्ते. तर मित्रांनो, बघू शकता आपण पोहायला आलेलो आहोत. कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत.
पण होतं.
हो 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 हो.
आद्या खोटं नको बोलू बरं का.
खरंच आहे.
आद्या सांगतोय पाण्यात खेकडा चावतो आणि कोणाला उतरून देत नाही, एकटाच मजा घेऊन राहिला. सर जायचंय का आता?
नाही, दोन मिनिट.
का बरं?
हा, थंडी वाजते.
हा, जरा मागे पुढे बघा, पडले तर परत लेने के देने हो जाएंगे. अशा पद्धतीने आजचा दिवस खूप छान होता, खूप सुंदर मज्जा आली. माझ्या पण कॅलरीज बर्न झाल्या. प्रतीक दादा पण पोहायला शिकला. काय त्रास होतोय का? काहीच नाही. व्हेरी गुड, खूप मजा आली. मग उद्या यायचं का सुट्टी घ्यायची?
यायचं.
उद्या यायचं का? चलो भैया. हा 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 व्हेरी गुड. या वरती या. हा आहे बाजार. या बाजारामध्ये भाऊचे कपडे, अंडरपॅन्ट. एक मिनिट हा.
काढू का टाकू?
हा, आता पलटी मारून द्या एक त्याला, नाही ती काळी पॅन्ट.
भरपूर अशी भूक लागलेली आहे गाईस,
काय झालंय काहीच?
भरपूर अशी भूक लागलेली आहे.
भूक लागली?
मग
मग मम्मीला फोन करून देऊ का? चहा आणि खारी ते तयार ठेवा, बनवलेले असेल.
बनवलेलीच असेल.
ओके. तर हा आहे गणूरचा बंधारा. खूप छान, खूप मस्त. काल आणि परवा दिवशी पाऊस झाला, त्यामुळे इथलं पाणी वाढलेलं आहे. वाढलेल्या पाण्यामुळे पोरांना पोहायची मजा येते. येऊ का आता वरती मी पण? आपण जवळपास दोन वाजता आलो होतो, आता वाजलेले आहेत पाच. आता जायचंय घरी. त्या बाजूला चल, त्या बाजूला चल, कपडे बदलायला. गाडी तिकडे आपली. तर चला आता आपण घराकडे जाऊया. अजून अगरबत्ती दुकानावर जायचंय आपल्याला. कपडे बदलायचं काम चालू आहे आता इकडे. हा रस्ता जातो चांदवडकडे.
हा जातो गणूर परसूलकडे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा आमचा पोहण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत एन्जॉय करायला तुम्ही सुद्धा या या गणूरच्या बंधाऱ्यावर. खूप मज्जा येते, अजिबात धोका नाही आहे. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.